एक प्रश्न एक गुण. सौरभ आणि अक्षय यांच्या वयाचे गुणोत्तर अनुक्रमे चारास तीन आहे. सहा वर्षानंतर सौरभचे वय सव्वीस वर्ष असेल तर अक्षयचे सध्याचे वय काय असेल? बघा मित्रांनो, अक्षयचे सध्याचे वय विचारले तर सध्याचे वय विचारल्यानंतर आता बघा इथे काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलाय तीन चारास तीन दिलेला आहे. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, चार एक्स कोणाचं वय झालं बघा, सौरभ आणि अक्षय लिहिल्यानंतर चार एक्स काय झाला, फोर फोर आणि थ्री दिलाय तर फोर एक्स आणि थ्री एक्स हे कोणाचे वय झाले, फोर एक्स झालं सौरभचं, ठीक आहे, थ्री एक्स झालं अक्षयचं. लक्षात येतं का मित्रांनो? बघा मी इथे कर्सिव्हमध्ये याच्यासाठी काढताय कारण की विद्यार्थी कन्फ्यूज होतात, नाही तर पाच कन्सिडर करतात, ठीक आहे. अक्षयसाठी ए लिहू शकतो, तर अक्षयचं झालं थ्री एक्स, हे काय झालं सध्याचं वय. लक्षात घ्या थ्री एक्स हे आहे सध्याचं वय अक्षयचं. तर आपल्याला उत्तर काय काढायचं आहे, थ्री एक्स बरोबर किती, समजलं का? एक्स नाही काढायचं आहे, सध्याचं वय म्हटलं ना चारास तीन दिलंय तर फोर एक्स सध्याचं वय, थ्री एक्स सध्याचं वय अक्षयचं. सहा वर्षानंतर बघा कंडिशन मी कशी गणिताच्या स्वरूपात लिहित आहे, सहा वर्षानंतर सौरभचे वय सव्वीस वर्ष असेल. सध्याचे जर वय सौरभचं फोर एक्स आहे, लक्षात घ्या सध्याचं फोर एक्स आहे, तर सहा वर्षानंतर काय होणार आहे, फोर एक्स मध्ये सहाची बेरीज होणार आहे. सहा वर्षानंतर सहा ऍड होतील त्याच्यात सध्याच्या वयामध्ये. तर सहा वर्षानंतर काय झालं मित्रांनो, सौरभचं वय इथे सव्वीस वर्ष दिलंय, म्हणजे समजलं काय इक्वेशन दिलेलं आहे, ठीक आहे, असेल तर अक्षयचे सध्याचे वय काय असेल. बघा आता याच्यावरनं तुम्ही विचार करा, चार दिलाय, सहा दिलाय, सव्वीस दिलाय, इथे एक्स एक्स तुम्हाला दिलेला आहे का नाही, म्हणजेच तुम्हाला या इक्वेशनवरनं एक्स काढता येतो, ठीक आहे. असं इक्वेशन नंबर वन वगैरे द्यायची गरज नसते, ठीक आहे, हे शाळेत असताना द्यावं लागत होतं. इथे काय झालं आता फोर एक्स बरोबर सव्वीस वजा सहा किती झाले मित्रांनो, वीस. तर आता काय झालं, हे चार गुणिला एक्स होते तर एक्स ची किंमत किती आली, वीस भागीला चार, म्हणजेच काय आलं पाच. बघा पाच आपलं काय आलं उत्तर, एक्स ची किंमत आली. आता आपल्याला स्टार्टिंगलाच मी सांगितलं होतं इथे थ्री होतं म्हणजेच थ्री एक्स अक्षयचं वय होतं इथे थ्री एक्स. तर आपल्याला काय काढायचं आहे, तीन गुणिला एक्सचं उत्तर म्हणजे आपलं फायनल आन्सर आहे. तर तीन गुणिला पाच बरोबर काय आलं मित्रांनो, पंधरा. तर आपलं काय येणार आहे, अक्षयचं अक्षयचे सध्याचे वय काय असेल पंधरा. समजलं का, सध्याचे वय पंधरा आहे. तर ऑप्शन कुठे दिसत आहे, ऑप्शन डी. समजलं का? खूप सोपे असतात विद्यार्थ्यांनो, ठीक आहे, काही असं कठीण नसतात, तुम्हाला फक्त काही ना काही प्रॅक्टिस द्यावी लागेल, ठीक आहे. समजा आता काही विद्यार्थी आपले व्हिडिओज बघत असतील, तुम्हाला जर चेक करायचं आहे ना तर काय करायचं, आज व्हिडिओ बघितला, दहा दिवसानंतर परत जे जुने व्हिडिओ बघ बघून झालेले आहे ते व्हिडिओ स्टार्ट करायचे, पहिले सॉल्व्ह करून बघायचे आणि सॉल्व्ह करून झाल्यानंतर जर उत्तर सॉल्व्ह करता आलं तर समजायचं की आपल्याला बऱ्यापैकी चांगले कन्सेप्ट येत आहे, म्हणजे सॉल्व्ह करता येतं तुम्हाला असं समजेल. जर तुम्ही परत दहा दिवसानंतर हेच गणित सॉल्व्ह नाही करू शकले तर समजायचं की तुम्हाला एक दोनदा अजून बघायची गरज आहे, ठीक आहे.